आणि नागरिक अडकले. काय आता स्टेटस आहे, किती लोकांना बाहेर काढलं, काय
हो, आज शारदीय नवरात्र महोत्सवाचे पहिले दिवस आहे आणि आई तुळजाभवानींची आशीर्वाद आणि कृपाने परंडा भूममध्ये आपण NDRF ची टीम आणि आर्मीची टीमला आपण रिक्वेजिशन केलं होतं. पहाटे चार वाजता मला माहिती मिळाली की आपण लगेच आर्मीला आपण रिक्वेजिशनची विनंती केली होतो आणि हे चांगला थोडासा आईच्या कृपेने आनंद होते की आपण आर्मीची मदतीने आणि हेलिकॉप्टरच्या मदतीने आपण आपला लोकी आणि देवगाव या परिसरामध्ये पन्नास लोकांना आपण एअरलिफ्ट केलेली आहे सुरक्षितपणे, आपण सुरक्षित ठिकाणी त्यांना स्थलांतरण केलेली आहे. अजून या व्यतिरिक्त आर्मीची NDRF ची टीम अहिल्यानगरवरून आता दखल झालेली आहे आणि त्यांच्याकडून पण रेस्क्यूची मोठे एफर्ट्स तिथे सध्या सुरू आहे. तिथे आमचे सर्व तहसीलदार, बीडीओ, सर्व आमच्या उपजिल्हाधिकारी आणि अपर जिल्हाधिकारी पण त्यांना आपण तैनात केलेली आहे. आता आपण मी पण लगेच तिथे रवाना होणार आहे.
सर, किती लोक अडकले?
सर, अजून किती लोक अडकलेले आहेत
किती किती लोक अडकले?
आता फक्त शेवटचे दुधी म्हणून गाव आहे, तिथे एक एक दहा सदस्यांचे एक कुटुंब सध्या अडकले आहे.
आणखी त्याच्यामध्ये काय?
सध्या आर्मीकडून त्यांचे पण बचत कार्य सध्या सुरू आहे.
सर, किती हेलिकॉप्टर सध्या वापरले जात आहेत? काय
आपण एक एक हेलिकॉप्टर आपण विनंती केलं होतो आणि थोडंसं सकाळी दुर्दैवाने वेदरची हवामानाची परिस्थिती एवढा अनुकूल नव्हता, पण तरीही थोड्या वेळानंतर हेलिकॉप्टरची टीम इथे पोहोचले आणि आमच्या तहसीलदारांनी जे लोकेशन त्यांना दाखवलं होता त्या लोकेशनला तिथे लँड झाला. पुन्हा तिकडून त्यांच्या टीम आणि आपला टीम सोबत रेस्क्यू एफर्ट्स त्यांनी यशस्वीपणे त्यांनी केले.
कॅज्युअलिटीचं काही आहे का त्याच्यामध्ये?
नाही, असं तर काय कॅज्युअलिटी नाहीये, फक्त दुर्दैवाने रात्री थोडा जास्त पाऊस पडल्याने काही इशारा मिळाली नसल्याने एक ज्येष्ठ महिलांची दुर्दैवी मृत्यू झाली आहे. या व्यतिरिक्त कुठल्या प्रकारचे जीवितहानी नाहीये.
सर, नागरिकांना काय आव्हान करायला?
नागरिक आपण हे आवाहन करतो की आपण अजून पावसाची इशारा आहे, आपलं सर्व धरण भरलेले आहे आणि मोठ्या प्र, प्रमाणाने आता डिस्चार्ज सुरू आहे. त्यामुळे नदीकाठचे सर्व नागरिकांना आम्ही आमच्या महसूल विभागाकडून, जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाकडून, पाटबंधारे विभागाकडून आपण इशारा दिलेली आहे की आपण सुरक्षितपणे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर व्हा. यासाठी आमच्या सर्व गाव पातळीवर यंत्रणा, तहसीलदार, बीडीओ तुमच्या मदतीत आहे आणि कुठल्याही अडचणी आला तो सगळे नागरिक आम्हाला संपर्क करू शकतात.
आणि हिंदीमध्ये क्यों सर?
तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये घटस्थापना झाली.